नमस्कार मित्रांनो, तर आपण आज अ, शेवाया करणार आहे, शेवायाचा भात. तर अ, शेवाया भाजून घेतो. तूप दिलेलं आहे थोडं, ते तूप होतं ह्याच्यात भाजायला.
अरे खाताने होतच जावत ते.
ह्या बघा, शेवाया असं भुगा करून भाजून घेऊ. ताट बघू मला त्यातले.
हे पाणी ओतलं
हम्म.
झाला का नाश्ता पाणी?
परत झालं. राम राम ऐकू गेलं नाही. ह्यात होत ना पाणी दे.
राम राम साहेबा.
दुसरं ताट दे की, ते टोपल्यात ताट ते काही दे.
राम राम म्हणलं ताई साहेब ऐकता का? आता शेवायचा भात खायचा. आज काय शिरा खाल्ला नाही.
शेवाया भाजत चालायते आज. शेवायाचा भात करायचा आहे. तुमचा झाला का नाश्ता, चहा पाणी? ते म्हणजे ते बाबाला ह्या वयात अं, हे देत जाऊ नका खायला.
काय?
अंडी मटण.
आलं का?
ती तर आवडीने खाते.
अंडी मटण ह्या वयात नाही चालत.
आम्हाला तर आवर्जून लागते की.
तू का बाटली रे का देऊ तुपाची?
त्यात वतून काढायचं थोडं, वतून काढायचं थोडं.
हा काढायची
तु तुम्ही खावा नका म्हणता, पण भाऊ म्हणते ते मला तर आवर्जून लागतं खायला.
आम्हाला आठवड्यातलं का होईना काहीतरी वशात लागतंय.
वाचव. हां
आता उतरते व्हायला होत नाही पोटाला.
का नाही होत नाही काय झाल्यावर मग कशाला खातोय मी? असा दोन दोन तीन तीन दिवस येत नाही.
दे काय.
मस्त आम्ही रोज नाही आणत अंडी फिंडी असते ती. अं, मी तर खात नाही अंडी. भाऊला मग आणले तर मटण नसतं सारखं.
केव्हा तरी आता ते मिठातलं खातो करून.
शेवायचा भात आहे आज खायला. कसल्या गऱ्याच्या शेवाया एक किलोच्या दिल त्या करून त्या ह्यांनी, त्या पुण्यातल्या ताईनं.
शेवया भाजून झाल्या त्या का? शेवया भाजून घेतल्या त्या.
त्याला भाजावं लागतं का?
हो, ही गऱ्याची शेवया आहे त्या.
बरं शेवाय भाजून घ्यावा आठवते. ते कागदातले कसले येते त्या पुडीचे? एक पुडी
ते बी तसले आहे त्या वा- चमच्यानं खायचे ते बी.
एक पुडी आहे अजून द्यायचं.
पाणी गरम केलं तर पाणी उकळायला ठेवायचं. साखरेची बरणी घेते काय?
आहे की तिथं आणि ते
ती दिक मोठी.
मोठी देऊ.
थोडं मीठ टाकावं लागतं ह्याच्यात, म्हणजे चव लागते जरा. हो काय, थोडं मीठ टाकायचं.
घ्यावा.
पहिलं शेवयात मीठ मीठ टाकून पाणी प्यायची ती का नाही?
हम्म.
काय व्हायचं त्याने?
तो काय होत होत.
पहिले पेत होते की बाया. दुकानात जायचं म्हणते त्याने, होय.
हा.
दुकानात जायचं.
कुठं?
शेवायचं पहिलं पाणी भाजा हे करून प्यायल्यावर दुकानात जायचं काय त्याने?
नाही, माड यांनी.
शेवायचं पाणी प्यायचे बाया. बघा की साखर टाकायची आता.
पूर्वी येत होते कोणी कोणी नाही ते.
हे हे डब्यात काढ होईल तो. बस.
अय्यो. झाला का नाश्ता पाणी?
हे ठेवाय डबीवर. हं. तो पाय बघ त्याच्यात नीट ठेव, सांडेल खाली नाही तर.
कुठे ठेवला ह्याला?
तर ह्याच्यात ठेव की तिथं होतं पहिलं होतं तिथं.
अय्यो.
बटाट्याची भाजी केली, आमटी केली थोडीच आधी पण.
भाकरी भिजू घातली की तिला.
भाऊन भाकर भिजू घातली. आमटी आधीच केली. शिरा नको म्हणून शेवाया आणल्या आणि ते शेवाया भाजून म्हणलं शेवायाच्या आधी करायचं जेवण काय अजून कोणाची झाली नाही ती.
भाकरी दिला का तीन कोरा घातली.
ते आंबा उघडं ठेवाय, दोन चार राहिले ते खराब होते आंब.
ते काय तिथं
नको चिरगुट काढ वरचं ते.
झालं का रे?
झालं आंबा दोन चार राहिले ते का नासलंच लय.
आयला कधी नाही रे.
प पिकू घातलेलं खरं काळच पडलेलं आहे, काय माहीत कशानं.
आयला पडीचं होतं का म्हणा मग.
पडीचं कुठलं ते थोडं लागलेलं असलं की एका एक लागून पन्नाशे आंबं दिलेलं होतं, त्यातलं दहा बारा आंबं तर टाकूनच दिलं, दहा पंधरा आंबं. आता तर पावसाळ्याचा आंबा खाणं काय उपयोग नाही आणून बाजारात. आता आळ्या आणि खराब निघते आंबा आता. पाणी उकळायला.
आया पडती तर येत नाही पावसाळ्यात.
हम्म आता नाही काय उपयोग.
लांब मोर लांब रे. म्हणजे हा किती पुत्र वाशिके पुत्र खलास होते.
आता तसं घरगुती देशी आंबा तरी कुठं लय नाही तर, नाही तर पहिलं किती काय यायचं.
होईल का?
मी तर उतरायला जायचो पहिलं आंब, उतरणीचं माझं किती किती आंब यायचं.
हम्म.
उतरणीचं आंबा आलेलं विकायचो आम्ही आंब, ते आंब उतरायला जायचो पहिलं मी. <clears throat> आता लोकांनी झाडं तोडली का आंबच नाही येत नाही तर काय माहितीच नाही. लय उतरणीचं आंब यायचं, एक एक ठिकाण यायचं की आंब. व आणि आमच्यात वैशाखी जत्रेला वैशाख पौर्णिमेलाच आंब यायचे त्यावेळेस मला चांगलं आठवतं या माणसा इकात नाही यायची आंब जत्रेला पाहुणे रावळ आल्यावर.
हो.
मग
जागा नव्हती तर आम्ही <clears throat> दुसऱ्याचं घर घ्यायचो मागून आणि त्याच्यात पिकू घालायचो, एवढं आंब यायचं. हो का आता शेवाया टाकल्या त्या ह्याच्यात, <clears throat> आता चांगलं आटून द्यायच्या. <clears throat> मला तर का नाही ते दहापीची पुढे लागली, मला दहापी यायला लागली आता.
पडी आहे की माझी पैसे शिल्लक एक
कसली दहापीची आहे का कशीची आहे?
दहा
<clears throat> तरी मी काय ते हे खात नाही लय, <clears throat> दही ताक खात नाही,
अरे तुला धाप कशी नाही लागली?
लय ॲलर्जी आहे मला दहापीची.
गारव्याने होते,
<clears throat> डॉक्टर म्हणला अनुवंशिकता येते म्हणला.
गारव्याने होत तसं.
उकळायला लागला आपला भात. मला ना अशी धुळीची ॲलर्जी, उदबत्तीचा धूर पण असं धुरळा गेला झाडलं तरी मला नरड्यात लगे असा दम भरलेलं होतं.
माझ्या आधीच्या माणसाला होतं तसं, मला नाही गाड्या होत काय.
असं ज्वारी मोडली किंवा असं काय झालं लय दिवसात हातरून पांघरून असलं तर तसं धाप आलेलं होतं मला.
मी वर्षी दाप यायला लागले की औषध खातो, नाही तर मग ती गोळी वरतो.
भाऊला तर लय यायची पहिली धाप, आता कमी आली जरा, आहे का नाही?
आता महिना होत आला नाही.
नाही तर पहिली धाप लय यायची.
दाप म्हणजे काय, बोला सुद्धा येत नव्हतं.
एकदा तर लय धाप आलती ह्याला. लॉकडाऊन मध्ये चालते का नाही?
काय चालू
रातच नेलतं दवाखान्यात. पाणी लय झालं भातात.
हा जरा कमी होत नाही.
वर वर बसायचे.
आता का वाटायचं पाणी?
काढवतो.
अजून ते साखर टाकली की त्यात, आटूनच द्यावं लागलं तर
आठवते हा वाढूळ का होईना.
जरा जास्त झालं पाणी. ते पाणी असं पन्हाळा काढलंय आणि खटका करून असं कागद निळा हे केलाय त्याच्यात, म्हणजे पाणी येते त्यामुळे बाहेर. मागं बी लांब निम्या पुत्र आलाय कागद. कागद मोठा झाला जरा.
बरं मोठाच बरा,
महाग निम्या पुत्र जाऊन पुढं असा इथं निम्यात डबल आला इथं निम्या पुत्र.
बरं मोठाच बरा.
पंचवीस बाय पंधरा बाय पंचवीसचा कागद आहे.
पंचवीस मीटर आहे का? मीटर का फूट?
हा पंचवीस फूट आणि असा पंधरा फूट आहे. असा बराबर पुरलाय आपल्या इथनं एक दोन तीन आणि काकीचा एक खण झाकलाय चार. नाहीतर तिचा खण नसतं झाकल्यावर मग आपल्यात पाणी पाझरते.
हा बाजारचे लाईट
अरे देवा, लाईटच गेली.
जाते नेहमी येते.
खांड बारा फूट असतो.
दार उघड काय. तर शेवाया झाल्या ते आमचं तयार झाल्या शेवाया करून.
मला नको आहे.
पण काय झालं जरा लाईट मध्ये गेल्यामुळे जरा पाणी राहिलं शेवायात.
समजा खाऊन टाक मला ठेवून.
तर या मित्रांनो तुम्ही बी नाश्ता करायला या, नाश्ता कराय तुम्ही मग. <clears throat> Light गेली आमच्या, राहिले अर्ध्याच पाणी राहिले जरा. चालते मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
या नाश्ता करायला
धन्यवाद.
मी लागलो करायला.